प्राणांत तुझ कोपेल रघुनाथ, उपेक्षील भरत काय म्हणून.
भरत म्हणू लागले, स्वयंपाक तयार आहे, जेवण करून जा, तसंच जाऊ नका.
इकडे स्वामी क्षोभेल, इकडे माझा प्राण जाईल. उभय संकटे सिनशील विश्वई बोल तुझ लाभवी.
तुम्ही जर जेवण न करता तसेच गेले तर मग तिकडे राम तुम्हाला काय तोच बचन, मग आम्हाला काय करायचे बघा वा तुम्हाला.
सदृष्ट मणी विवंचून मज द्यावे लागे पाहे येत.
सदृढ मनीच विवंचन ती ओळी चुकली.
सदृढ मणी विवंचून मज द्यावे उभय समाधान. ऐकोनी कपी नंदन लोटांगण घालित.
भरत तसे बोलायला लागले, मग हनुमान लोटांगण घालू लागले त्यांच्या पायावर.
मज सांगता व्रतांत विलंब लागो पाही येत. उदय येताची भास्वत होईल घात सौमित्रा.
हनुमान म्हणले, बाबा आम्हाला लांब जायचंय आणि तुम्ही म्हणता जेवण करून जा, कसं जमन जायला? आम्हाला लांब जायचे.
महाशक्ती महादारुण वरी पडता रवी किरण, सौमित्राचा जाईल प्राण म्हणून त्वरेने जात.
बरं, इकडे दिवस उगवून तर बसायचं म्हणल्याच्या नंतर मग औषधाचा कोणी येत नाही, पेशंट तसंच पडेल नाही.
जरी प्रीती सौमित्रासी श्रीरामा ते पाहू इच्छिसी, तरी गोवू नको मजसी औषधीसी नेऊ दे.
इतकं जर प्रेम असेल तुमच्या भावात करता लवकर वाटायला हवा आम्हाला.
तुझ माझे लोटांगण शीघ्र द्यावे अज्ञान ग, विलंबी होईल महाविघ्न प्राण लक्ष्मण सोडी.
हा, उगाचच आपलं चहा घ्या आणि पाणी घ्या आणि आपलं ह्याच्यातच वेळ घालीत बसायचं.
ऐकता कपीची मात भरत क्रोधे कृतांत, उदयता भास्वत करीन घात तयाचा.
6 महिन्याची रात्र केलेली होती. भरत म्हणला सूर्य जर उगवला तर एका टोल्यात घाल.
वाहतो श्रीरामाची आन वृत्तांत न सांगता संपूर्ण, तात्काळ माझा जाईल प्राण अर्ध क्षण न लागता.
भरतजी म्हणू लागले, तुम्ही रामायण न सांगता जर जाताल तर मग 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 मी मरूनच जाईल.
एका वाचवू जातोसी, दुजिया ते जीवे मारिसी. इतुकेनी सुख नव्हे श्रीरामासी, कपी जाणसी ते करी.
म्हणजे लक्ष्मणाला उठवायला चालला तिकडे, तिकडे भरताला मारायला चालला. बघा आता तुम्हाला कसं करायचं ते.
माझा प्राण जाईल येथ, शत्रुघ्न तात्काळ करील घात. तिघी माता त्वरित प्राणघात करते.
आणि मी मेल्याच्या नंतर शत्रुघ्न काही जीव ठेवणार नाही आणि आमची म्हातारे तिघी बी म्हाताऱ्या मरून पडत्या.
ऐकोनी युद्ध कथा अकांत होईल गा समस्ता, साध्यांत व्रतांत न सांगता करशील घाता सर्वांचा.
आणि ह्या दोषाचं सर्व खटुडं तुमच्या डोक्यावर येऊन बसल, तुम्हालाच पाप लागल बघा बाबा.
मग येथील चरित्र श्रीरामासी सांग सविस्तर, मारोनी माता सहोदर, येथे सत्वर मी आलो.
आणि पुन्हा मग रामाला सांगा, तुमची थोरली म्हातारी मारली, धाकली म्हातारी मारली, मधवी म्हातारी मारली, तुमचे भाऊ मारले, आलो इकडं.
ऐकोनी भरत वचन हनुमान अत्यंत विस्मयपन्न, यासी न देता समाधान गमन आपण करू नये.
मारुतराय म्हणजे आता हे म्हातारी पस्तोर आणि भावा पस्तोर चाललाय, ह्याला रामायण सांगतो का?
उल्लंघेता भरतासे राम क्षोभेल मानसी, जगी होईल पेसी सज्जनासी उल्लंघेता.
आणि पुन्हा हे लोक बी मला नाव बोट सुचन का हमने येळ नाही हो. बघा ना, रामायण सांगा म्हणलं तसंच गेलं.
औषधी मंद तेज होती, वेगे क्षोभेल रघुपती. हे चुकवावी अपकीर्ती, भरत चित्ते सुखावू.
अहो, रामायण सांगायला तयार झालेले, सूर्याला आपल्या दारात तोंडात कोंडून ठेवलं आणि रामायण सांगायला सुरुवात केली.
उदय येता गभस्ती त्यासी मारीन निश्चिती, रवी माझी जाणे शक्ती, बाळपणी ख्याती केली जे.
रामायण सांगायचा जर सूर्य उगाला तर बाळपणी मी त्याला पंखाने हात लावला होता, आता तर मोठा झालो.
आता तरी झालो टणक, श्रीराम भजनी अवंचक. रवी बापुढे कोण मशक, उदय देख यावया.
आता काय त्याची टाप नाही, आपला सावकाश रामायण चालू द्यायचं 7 वाजेपर्यंत.
ऐसे विचारो मानसी, छळणे पुसे भरतासी, उदये तारवीसी, अनर्थासी उत्तर ऐकत.
हो, भरताला म्हणू लागले आणि उशीर झाला तर मग करा.
न साधता राम कार्यासी, उदय पावता रवीसी, समूळ छेदिन मी त्यासी, बाणाग्रेसी क्षणार्धे.
पुढं गेलेले मागं पुढं व्हायला वाचन.
एक सोरडी, एक सोरडी मारा.
हा.
50 राहिली.
तिथून सांगायचं तवाच तू.
ऐसे विचारोनी मनासी, छळणे पुसे भरतासी, उदय येता रवीसी, अनर्थासी कारण. ऐकोनी कपीचे उत्तर, ओवळले भरताचे अंतर, बोलो आदरिले खडतर, कपी उत्तर ऐकत.
भरत काय बोलायला लागला ते ग्रंथ करते आणि सांगायला आहे.
न साधता राम कार्यासी, उदय पावता रवीसी, समूळ छेदिन मी त्यासी, बाणाग्रेसी क्षणार्धे.
भरताने सांगितलं सूर्याला उगूच देणार नाही.
तुझ उशीर होईल जरी, तरी समर्पवत बाणाग्री, बैसवोनी अति गोड निरूपण साधा.
वैशवनी तिथून सुटलं. हा.
बैसवोनी रामशरी, क्षणा माझारी पाववी.
अहो, जनता एक्सप्रेस गाडी देतो तुम्हाला, इथं बसल्या तिथंच उतरायचं, वाचा पुढं.
एका जनार्दना शरण, हनुमान देईल समाधान. अति गोड निरूपण सावधान परिसावे.
अध्याय संपलेला, शेवटच्या चार दोन ओळ्या आहेत आणि त्या ओळ्या सुरू झालेल्या आहेत.
चतुर एका जनार्दन करिता निज गुणानुकंदन, शब्दाशी परित होऊन निजरूपी लीन तो झाला.
बाबा काका म्हणू लागले, एकनाथ महाराज ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी तल्लीन झाले असे माझे ते गुरु, असं म्हणू लागले.
सोये निजरूपी लीन झाला, तरी न राहे उगला. निज कथा गावया वयेला, राहून ठेला साक्षेत्वे.
आणि माझे गुरु मला स्फूर्ती देतात, स्फूर्ती देतात, साक्षी राहतात आणि हे कार्य माझ्याकडून करून घेतात.
कदाचित चुकवोनी जाये म्हणू आड उभा राहे, सरासाची लागला आहे परता नव्हे अनुमात्र.
माझ्या गुरुने माझा पाठलागच केला. हे गाबडं कुठं झोपण काय होईल म्हणून पाठलागच केला. हे बघ, झोपू नको, रामायण दे.
तरी भरवसा नाही पोटी म्हणून श्रीरामासी मज गाठी घालून ठेला अवचटे अति संकटी सांडिना.
रामाची माझी गाठभेट घालून दिली आणि मला सांगितलं, या रामाचं तुला चरित्र लिहायचं.
लागले जेत जेत काही न चले मत, शोधूनी अहंबुद्धी चित्त क्षीणवृत्ती मज केले.
माझ्या वृत्तीचा विषय म्हणजे रामायण करून ठेवला, दुसरीकडे वृत्तीच जाऊ दिली नाही.
सबाय माझा करोनी गोळा, एकाएकी पालटोनी ठेला. उपाय सर्वता तुटला, पडल्या पडल्या गाववी.
माझ्या गुरुवर्यांना माझ्या जीवनामध्ये पालट पाडला, त्यामुळं पडल्या पडल्या सुद्धा मी रामायण सांगू लागलो.
जणे मी मौन राहे म्हणून वाचेसी सोय होय, निज कृते सोय गाय करू काय मी आता.
म्हणजे कर्तृत्व मत माझ्या ठिकाणी राहिला नाही, भोक्तृत्व मत माझ्या ठिकाणी राहिला नाही. जे होतंय ते माझ्या गुरुवर्यांच्या सत्यावर होतंय.
काही नचले सर्वता चौकरगी लोची तत्वता, शरण आलो साधू संता विचारी मज आता सांगा.
पैठण नगरीमध्ये विद्वान लोक, त्यांच्या समोर आपला विनय व्यक्त केला त्यांनी.
नेने प्रेमाचे बोल प्रमेये उतळकी सखोल. नेने पदबंध उत्पत्ती रिगन संस्कृती लेखनी देवोनी हाती राम निज कृती लवितो.
हो, प्रमाता, प्रमाण आणि प्रमेय असा वेदांत सांगत बसायचं नाही. चटकीने येडवाकडं सांगून पुढे चालायचं. वाचा.
या लागी जे स्वामीनाथा मज बोल नाही सर्वथा. वरद हस्त माझे माता ठेवू आता क्षमा कीजी.
मग त्या श्रोत्यांना म्हणले, तुमचा आशीर्वाद असू द्या, तुमचा हात माझ्या डोक्यावर असू द्या, अशी क्षमा श्रोत्यांच्या समोर मांडली.
तव कृपाळू साधू जन उभय हस्ते अलिंगून सोय बोलते झाले वचन अमृताहून सुखकारी.
चैतन्य नगरीमधल्या विद्वान लोकांनी आलाबाला केला, अरे बाबा, रामायण सांग.
तू का भाकितोसी करुणा कासयासी होतोसी दिना. वक्ता एका जनार्दन तेथे तू कोण परिहारा.
तुझ्या मुखातून आणि रामाला देवाला कथा आवडलेली आहे, तू कथा सांगत राहा. श्रोते म्हणू लागले, आम्ही ऐकत राहू.
तुझे निमुके हे कथा आवडली श्री रघुनाथा. वाचे वचन आणि वक्ता स्वयं तत्वता होनी ठेला.
वाच्य, वाच्य म्हणजे समोर ठेवलेला ग्रंथ आणि वक्ता गावबा काका आणि गावबा काकाचं बोलणं वचन.
फुंक भरोनी मसकेसी आवडे स्वामीची या मनासी. ध्वनी वाजवी जैसी तैसी संबंध मन केस मसकेसी असे ना.
अहो, जुन्या काळामध्ये मशक नावाचा वाद्य होत. आता आपल्या वारकरी संप्रदायामध्ये मृदंग हे वाद्य आहे. धाकिट धुमाकिट तकिट काकिट तका तका धुमाकिट तकिट तकिट धुमाकिट तका तका धाकिट.
ऐसे निज कृपा साधू वचन निवविला एका जनार्दन.
हे वाद्य बी बदललंय.
उल्हास पावोनी चौकून लोटांगणे विनवी.
बाबा काकांना उल्हास निर्माण आहे. श्रोत्यांचा आशीर्वाद संपादन केला त्यांनी.
पुढील कथानुसंधान भरत राम कथा श्रवण करोणी कपीचे पूजन बाणी बैसवून बोलवी.
उपक्रम किंवा उपसंहार हे असे दोन आणि अध्यारोप ह्या दोन तिन्ही शब्दाचा समारोप पुढच्या अध्यायाच्या आणि सांगितलेला आहे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे कार्तिकाय भरत हनुमान दर्शन नाम सप्तम चतुरोत्सव अध्याय. पुंडलिका वरद हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय.
चला कवा.